नमस्कार, Pallavi's Marathi Kitchenमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. मुलांच्या आता शाळा सुरू होतील आणि आपल्याला माहितीच आहे मुलांना रोज रोज नवीन चटपटीत आणि त्यांची आवडती भाजी हवी असते. आज आपण अशीच एक झटपट बनणारी मुलांना आवडेल अशी मस्त चटपटीत आणि पौष्टिक अशी टिफिन रेसिपी पाहणार आहे. छोटी सुट्टी आणि मोठ्या सुट्टीसाठी सुद्धा हा झटपट टिफिन बॉक्स तयार होईल. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर त्यासाठी 4 मीडियम आकाराचे बटाटे स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. कुकरमध्ये काढून घेतले. अगदी थोडंसं यामध्ये पाणी घातलं, जास्त पाणी वापरायचं नाही. थोडंसं मीठ घातलेलं आहे. बटाटा शिजवून घेताना थोडं तरी मीठ वापरायचं, म्हणजे बनणारा पदार्थसुद्धा मस्त चविष्ट बनतो. फक्त एकच शिट्टी आपल्याला याची करून घ्यायची. लक्षात ठेवा, एकच शिट्टी आपल्याला करून घ्यायची आहे, जास्त बटाटा आपल्याला शिजवायचा नाही. मस्त चटपटीत आणि मुलांना आवडेल अशी भेंडीची रेसिपी आज पाहणार आहे. तर त्यासाठी भेंडी धुवून ठेवलेली होती, यातलं पाणी सगळं बऱ्यापैकी निघालेलं आहे, पण तरीसुद्धा भेंडी स्वच्छ आणि कोरड्या कापडाने पुसूनच घ्यायची, म्हणजे यामध्ये अजिबातच पाणी शिल्लक राहत नाही आणि भेंडीसुद्धा अजिबात चिकट चिकट बनत नाही. चिकट बनलेली भेंडीची भाजी मुलं तर अजिबातच खात नाहीत. तर त्यासाठी भेंडी स्वच्छ पुसून कोरडी करून घ्यायची. आज थोडीशी वेगळ्या पद्धतीने भेंडीची भाजी बनवणार आहे. तर त्यासाठी या पद्धतीने भेंडी कट करून घेतली. एक शिट्टी झालेली आहे, थोडासा कुकर थंड झालेला आहे. आता बटाटा आपल्याला कितपत शिजवून घ्यायचा आहे, तर हे पहा, अगदी आतपर्यंत बटाटा शिजलेला नाही. हे पहा, आतमध्ये तो थोडासा कडकच लागतोय. बटाटा आपल्याला इतपतच शिजवायचा आहे, यापेक्षा जास्त शिजवायचा नाही. कुकरमध्ये न शिजवता पातेल्यामध्ये सुद्धा याच्या फोडी शिजवून घेऊ शकता, पण कुकरमध्ये अगदी झटपट हे आपलं काम होऊन जातं. बटाटा तर शिजून झालेला आहे, मसाल्याची सुद्धा तयारी करून घेऊयात. तर थोडीशी मी कोथिंबीर घेतलेली आहे, इकडच्या कोथिंबीरीचा थोडासा वेगळा वास येतो. 2 मीडियम आकाराचे कांदे आणि 2 टोमॅटो घेतलेले आहेत. 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या आणि थोडंसं आलंसुद्धा घेतलेलं आहे. तर हे सगळं बारीक चिरून घेतलेलं आहे. बटाटा थंड झालेला आहे, त्याचीसुद्धा साल काढून घेतली. कांदा आणि टोमॅटो अगदीच बारीक चिरायची गरज नाही, कारण याची आपण पेस्टच करून वापरणार आहे. आता बटाटा आपल्याला खिसून घ्यायचा आहे, पण खिसणीची जी मोठ्या होलची साईड असते ना, त्यानेच हे खिसून घ्यायचं. बटाटा आतून थोडासा कच्चा आहे, त्यामुळे खिसून घेतल्यानंतर मोठे मोठे तुकडे याचे खिसले जातात. तर हे पहा, असाच बटाटा आपल्याला वापरायचा आहे. बटाटा सगळा खिसून घेतलेला आहे. आता यामध्ये मसाले ॲड करूयात. चवीपुरतं मीठ घेतलं, 1 चमचा गरम मसाला घेतला, थोडीशी हळद घेतली आणि बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घेतली. हवं तर यामध्ये बारीक चिरून घेतलेल्या हिरव्या मिरच्यासुद्धा ॲड करू शकता किंवा चिली फ्लेक्ससुद्धा ॲड करू शकता. आता यामध्ये 1 ते 1.5 कप तांदळाचं पीठ इथे मी वापरलेलं आहे. याऐवजी कॉर्नफ्लॉवरसुद्धा वापरू शकता. यामध्ये जास्त मसालेसुद्धा घालावे लागत नाहीत, अगदी झटपट ही रेसिपी बनवून तयार होते. पाणी न वापरता अशा पद्धतीने याचे वडे करून घ्यायचे. या पद्धतीने थोडेसे लांब असे याचे वडे करून घेतले ना, मुलांना खायला सुद्धा सोपं जातं. आता हे जे आपण बटाट्याचे वडे बनवलेले आहेत ना, ते आपण स्टोअरसुद्धा करून ठेवू शकतो. जास्त प्रमाणात जर बनवून ठेवलं, एअरटाईट कंटेनरमध्ये फ्रीझरमध्ये स्टोअर करून ठेवू शकतो. 4 ते 5 दिवस फ्रीझरमध्ये आपण स्टोअर करून ठेवू शकतो. तर यातले थोडेसे वडे मी फ्रीझरमध्ये स्टोअर करून ठेवले. भेंडीची भाजी बनवण्यासाठी एका भांड्यामध्ये थोडंसं तेल घेतलेलं आहे. यामध्ये सुरुवातीला कांदा घेतला.
कांद्याचा हलकासा रंग बदलेपर्यंत परतून घेतला. त्यानंतर यामध्ये आलं आणि लसूणसुद्धा परतून घेतलं. हे चांगलं परतून होतंय तोपर्यंत मी तेलसुद्धा गरम करायला ठेवलेलं आहे, आपण जे वडे बनवलेले आहेत ना ते तळून घेण्यासाठी. आलं लसूण थोडा वेळ परतून झाल्यानंतर यामध्ये टोमॅटो ॲड केला. टोमॅटो चांगलं मऊ होण्यासाठी थोडासा वेळ लागतो, तोपर्यंत तेलसुद्धा चांगलं गरम झालेलं आहे. हे वडे तळून घेऊयात. लो टू मीडियम फ्लेमवरती हे वडे तळून घ्यायचे. इथे मी डीप फ्राय हे करून घेतलेलं आहे, तुम्ही थोड्याशा तेलामध्ये सुद्धा वडे तळून घेऊ शकता. लो टू मीडियम फ्लेमवरती सतत हलवत सगळ्या बाजूने व्यवस्थित तळून घ्यायचे, म्हणजे आतपर्यंत सुद्धा व्यवस्थित तळले जातात, बाहेरून अतिशय क्रिस्पी बनतात. टोमॅटो सुद्धा चांगला परतून झालेला आहे, गॅस बंद केलेला आहे. थोडंसं हे थंड झाल्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतलं. त्याच भांड्यामध्ये 3 ते 4 चमचे तेल घेतलं. यामध्ये चिरून घेतलेली भेंडी घेतली. भेंडीचा हलकासा रंग बदलेपर्यंत भेंडी आपल्याला तेलावरती परतून घ्यायची. आता भेंडी परतून होते तोपर्यंत वडेसुद्धा बनवून आपले तयार झालेले आहेत. हे पहा, या रंगावरती आले ना, तेलातले बुडबुडे पूर्णपणे कमी आले ना, काढून घ्यायचे. हे वडे अजिबात जास्त तेलकट बनत नाहीत आणि मस्त क्रिस्पी बनतात. तर हे पहा, अगदी झटपट जास्त मसाला न वापरता हे वडे बनवून तयार झालेले आहेत. महत्त्वाचं म्हणजे आदल्या दिवशीसुद्धा हे वडे बनवून फ्रीझरमध्ये ठेवू शकता. दुसऱ्या दिवशी सकाळी टिफिनसाठी अगदी झटपट हे वडे तळून देऊ शकता. भेंडी चांगली परतून झालेली आहे, एका भांड्यामध्ये काढून घेतली. मसालासुद्धा थोडंसं पाणी घालून वाटून घेतलेला आहे. आता त्याच भांड्यामध्ये 3 चमचे तेल गरम करून घेतलं. यामध्ये अर्धा अर्धा चमचा जिरे आणि मोहरी घेतली. थोडीशी कढीपत्त्याची पाणी टाकून थोडंसं परतून घेतलं. आता यामध्ये बनवलेली सगळी पेस्ट काढून घेतली. 2 मिनिटे तेलावरती परतून घ्यायची. थोडंसं या पेस्टला तेल सुटायला हवं. आता यामध्ये 1 ते 1.5 चमचा लाल तिखट ॲड केलं. 1 चमचाभर गरम मसाला किंवा धनेपूड ॲड करायची. थोडीशी हळद घातली आणि चांगलं मिक्स करून घेतलं. आता या मसाल्यामध्येच मी चवीपुरतं मीठसुद्धा ॲड केलेलं आहे. या मसाल्याला चांगलं तेल सुटल्यानंतर परतून घेतलेली भेंडी यामध्ये घेतली. 1 ते 2 मिनिटे मसाल्यामध्ये ही भेंडी चांगली परतून घ्यायची. रोज त्याच त्याच प्रकारची जर भेंडीची भाजी बनवली तर मुलं एवढं आवडीने खात नाहीत. टिफिनमध्ये जरी दिली ना तर ती सुकी सुकी अशी भाजी मुलांनासुद्धा जास्त खायला आवडत नाही. तर या पद्धतीने मसाल्यातली भेंडी जर करून दिली ना तर मुलंसुद्धा आवडीने खातील. झाकण ठेवून फक्त 5 मिनिटे भेंडीला वाफ द्यायची. हे पहा, बटाट्याचे वडेसुद्धा थोडेसे थंड झालेले आहेत, मस्त क्रिस्पी झालेले आहेत आणि आतूनसुद्धा अगदी व्यवस्थित तळले गेलेले आहेत. तर या पद्धतीने मस्त चटपटीत भेंडीची भाजी आणि मस्त कुरकुरीत बटाट्याचे वडे बनवून तयार झाले. मोठ्या मुलांसाठी छोटी सुट्टी आणि मोठ्या सुट्टीसाठी 2-2 डबे द्यावे लागतात. तर टिफिनसाठी रोज नवीन नवीन काय द्यायचा हा आपला नेहमीचाच प्रश्न असतो. तर मुलांना तर 100% आवडतील, पौष्टिकसुद्धा असतील आणि झटपट बनतील अशा टिफिन रेसिपीज पाहण्यासाठी चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. या दोन्ही रेसिपीजसुद्धा ट्राय करून पहा, मुलांना नक्कीच आवडतील. रेसिपी आवडली असेल लाईक करा, शेअर करा, चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका.